आम्ही आईस्क्रीम घ्यायला आलोय भैयाकडे. हो भैयाजी, तुला काय हवाय? काय हवाय भैयाजी? कुल्फी आहे.
ओ भैया, दे दो ना भैया, दे दो भैया, दोन दोन.
ओ भैया जी, हम इधर एक घंटे से खड़ा है, हमको दे दो. हमारा स्पॉन्सर इधर है. एवढी गर्दी परत झाले. ओ भैया जी, अरे मला दे ना. अरे एक तास झाला मी इथं आहे. अहो, हा भैया का मला आईस्क्रीम देत नाही. झाला दोन तास झाला इथं उभा आहे मी. हा माझ्या एवढंच दिलंच आहे. अरे याचा मोठा आहे, माझा बारका आहे. ओय! अरे याचा मोठा आहे. अहो, माझं एवढंच काय आहे? हा भैयाने मला फसवलो यार. आम्ही याला भैया एक तास तिथं उभा करून ठेवला ना ठेवला ठेवला बाकीची त्यांना आईस्क्रीम होती, मला काय दिलं नाही. दिला ना दिला, आम्ही एवढंच दिला, बाकीच्यांना मोठी दिला.
दाटून कंठ येतो दाटून.